तीस वर्षांनी असा सुवर्ण काळ, असा सुवर्ण योग जुळून येणार आहे की पाच राशींना अडकलेले पैसे मिळू शकतात, सरकारी फायदा होऊ शकतो, आर्थिक भरभराट होऊ शकते. एकंदरीतच पाच राशींसाठी चौपट लाभ, कल्पनेपलीकडे यश, लक्षणीय नफा हा काळ घेऊन येतो आहे. पण काही महत्त्वाचे प्रश्न, त्या पाच राशी कोणत्या आहेत, त्याचबरोबर हा काळ कोणता असणार आहे, म्हणजे किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा लाभ होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या एकाच व्हिडिओत. चला तर मग सुरुवात करूया. दोन हजार सव्वीसमध्ये शनी नक्षत्र गोचर करणारे, तसंच शनी अस्त उदय असे चलन बदल सुद्धा करणारे आणि असं म्हटलं जात आहे की याचाच साडेसाती किंवा ढिया अडीचकी अशा सगळ्या गोष्टींचा प्रभाव ज्या राशींवर सुरू आहे त्या राशींना याचा अतिशय लाभ होणार आहे. नफा फायदा होणार असून यश, प्रगती आणि भरभराट बघायला मिळू शकतं. मग कोणत्या आहेत त्या राशी? सगळ्यात आधी बघूया मेष रास. मेष राशीसाठी सध्या साडेसाती सुरू आहे, पण दोन हजार सव्वीसमध्ये शनी महाराज जे नक्षत्र गोचर करतील त्याचा लाभ मेष राशीच्या लोकांना करिअरमध्ये लक्षणीय फायदा मिळवून देऊ शकतो. करिअरमधील दीर्घकाळापासून सुरू असलेला विलंब आता संपू शकतो. अनावश्यक खर्च कमी होऊ शकतात. कामातील दीर्घकालीन समस्या सोडवल्या जाऊ शकतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कामाची दखल घेतल्याने पदोन्नती, पगारवाढीचे सुद्धा योग आहेत. कामाच्या ठिकाणी येणाऱ्या समस्या आणि अडचणी आता कमी होतील. सामाजिक दर्जा वाढेल. सरकारी कामात सुद्धा फायदे होऊ शकतात. मंडळी, साडेसाती सगळ्यांसाठी वाईट असते हा जो समज आहे तो अतिशय चुकीचा आहे, कारण साडेसातीमध्ये कर्माचं फळ मिळतं. आपली कर्म चांगली असली तर चांगली फळं सुद्धा साडेसातीत मिळतात आणि आपली पूर्वकर्म कशी आहेत त्यावरच साडेसातीत आपल्याला परिणाम मिळत असतात. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीला या काळात काय लाभ होणार आहे? भाग्य अनुकूल असण्याची शक्यता आहे. कार्यक्षमतेद्वारे शत्रूंना पराभूत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. जमीन आणि इमारती संदर्भातल्या व्यवहारांमध्ये लक्षणीय नफा दिसून येईल. कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर यशस्वी होऊ शकता. कोणत्याही आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा, कारण यामुळे अडचणी येऊ शकतात. बोलण्यावर नियंत्रण ठेवल्याने जोडीदारासोबत आणि कुटुंबासोबत तुमचा चांगला वेळ जाऊ शकेल. पण सिंह राशीच्या लोकांना अतिस्पष्ट बोलण्याची सवय असते. अगदी जवळच्या व्यक्ती असू द्या नाहीतर दूरच्या व्यक्ती, फटकन तोंडावर बोलून स्पष्टपणे हे मोकळे होतात, पण त्याचा परिणाम नातेसंबंधांवर होत असतो आणि या काळात तो जरा तुम्हाला कंट्रोल करावा लागेल. तुमच्या भावना थोड्या वेगळ्या पद्धतीने व्यक्त कराव्या लागतील, जेणेकरून समोरच्याच्या भावना दुखावल्या जाणार नाही. परदेशी स्रोतांकडून सुद्धा तुम्हाला नफा होण्याची शक्यता आहे. जर तुमचं त्या संदर्भात काही काम असेल परदेशाशी संबंधित तर त्याचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. पुढची रास आहे धनुरास. भौतिक सुखसोयींचा अनुभव धनुराशीची लोकं घेतील. वाहन, मालमत्ता खरेदीचे योग आहेत. या काळात चांगल्या आर्थिक संधी निर्माण होऊ शकतात. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांना चांगली ऑफर मिळू शकते. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. या काळात आईसोबतचे तुमचे नाते मजबूत होण्याची शक्यता आहे.
कुंभरास, अनपेक्षित आर्थिक लाभ तर कुंभ राशीसाठी सुद्धा हा येणारा काळ घेऊन येतोय. व्यावसायिकांना त्यांचे अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. शिक्षक, मीडिया, मार्केटिंग व्यवसायात संवाद क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना हा काळ फायदा देऊ शकतो. संवाद कौशल्य सुधारेल, जे लोकांना प्रभावित करेल. शुभ कार्यावर पैसे खर्च होतील. वैयक्तिक सुखसोयींमध्ये वाढ होईल. मनशांती मिळेल. वाहन खरेदीचे योग आहेत, तुम्ही वाहन बुक करू शकता या काळात. त्यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मीन राशीला सुद्धा साडेसाती सुरू आहे आणि मीन राशीचा आत्मविश्वास या काळात वाढणार आहे. मानसन्मान, आदर, प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायात गुंतलेल्यांचे उत्पन्न वाढू शकते. ज्या प्रकल्पासाठी बराच काळ प्रयत्न करत आहात त्यात यश मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीच्या कामातून फायदा होऊ शकतो. अनेक क्षेत्रात यश मिळू शकतं. आर्थिक परिस्थिती चांगली असेल. उत्पन्नाचे नवीन साधन तुमच्यासमोर येऊ शकते. लक्षणीय परतावा तुम्हाला गुंतवणुकीवर मिळू शकतो. मोठ्या प्रमाणात पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता, अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याची शक्यता, अशा काही चांगल्या गोष्टी हा काळ तुमच्यासाठी घेऊन येतोय. मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. मोठ्या भावंडांसोबत असलेले मतभेद सुद्धा या काळात दूर होऊ शकतात. तर मंडळी, या आहेत त्या राशी ज्यांना लाभ होणार आहे. आता या सगळ्या राशींना ना, यापैकी तीन राशींना साडेसाती सुरू आहे, मेष, कुंभ आणि मीन, आणि दोन राशी सिंह आणि धनु यांना शनीची अडीचकी किंवा शनीची ढिय्या चालू आहे. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की साडेसाती आणि अडीचकीमध्ये तर नुकसान होतं बाबा, किंवा मानसिक त्रास होतो, आणि तुम्ही तर सांगताय की फायदा होणार आहे, तर हे कसं शक्य आहे? तर मी सुरुवातीला म्हटलं तसं नक्षत्र गोचर शनी महाराज दोन हजार सव्वीसमध्ये जे करणार आहेत त्यांच्या या नक्षत्र गोचराचाच हा लाभ होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून दोन हजार सव्वीस हे वर्ष अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. साडेसाती ही मानवाच्या आयुष्यातील शुद्धीकरण प्रक्रिया मानली गेलेली आहे. त्यामुळे साडेसातीच्या काळात येणाऱ्या अनुभवातून शिकायचं असतं, त्या शिक्षणातून पुढचं आयुष्य सुधारायचं असतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.